सिनेट निवडणुकीमध्ये अभाविप अडचणीत आलेली आहे. शिवसेना विद्यार्थी संघटनेनं अभाविपचा पाठिंबा काढलेला आहे. विद्यापीठानं समितीचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली घेतल्याचा आरोप एबीव्हीपीनं केला होता. या विधानावर शिवसेना युवा सेना आक्रमक झाली आणि एबीव्हीपी जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत पाठिंबा देणार नाही असं सांगण्यात आलं. शिवसेनेच्या विद्यार्थी संघटनेची ही भूमिका आहे. तर mumbai विद्यापीठाची वादात सापडलेली सिनेट निवडणूक उद्या होणार आहे, पण याच्यामध्ये फूट पडल्याचंही पाहायला मिळतं. विद्यार्थी संघटनांमध्ये एबीव्हीपी जी भाजपची संघटना आहे, या संघटनेनं जी निवडणूक स्थगित झालेली होती 2 दिवसांपूर्वी, त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांवर आरोप केले होते. त्यामुळे आता युवा सेना आक्रमक झालेली आहे. शिवसेनेची ही विद्यार्थी संघटना असलेल्या युवा सेनेनं एबीव्हीपीचा पाठिंबा काढून घेतलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली इथं निवडणूक रद्द झाल्याचा आरोप एबीव्हीपीनं केला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर सिनेट निवडणुकीमध्ये एबीव्हीपीचा पाठिंबा आता काढून घेतलेला आहे विद्यार्थी शिवसेना युवा सेनेनं. त्यामुळे एबीव्हीपी आता एकटीच या निवडणुकीला सामोरे जाणार का ते बघावं लागणार आहे. तर एबीव्हीपीनं जाहीर माफी मागावी अशी मागणी सुद्धा युवा सेनेकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता एबीव्हीपी माफी मागणार की एकला चलोरेचा नारा देणार याकडे लक्ष आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.